नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग आहे मित्रांनो पाच, ज्यामध्ये आपण टी सी एस पॅटर्न आधारित मृदा व जलसंधारण विभाग भरती दोन हजार तेवीससाठी मित्रांनो आपली संभव प्रश्नपत्रिका आपण सोडवत आहोत. तर या मागील आपण व्हिडिओच्या पार्टमध्ये आपले चार संभव प्रश्नपत्रिका झालेले आहेत, ज्यामध्ये देखील आपण सर्व अतिशय महत्त्वाचे अति बेसिक क्वेश्चन्स आपण कव्हर केलेले आहेत. तर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसाल तर त्या सर्व व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तेथून ते देखील सर्व काही पाहून घ्या. परीक्षा दृष्टिकोनातून मित्रांनो ते देखील तुम्हाला अतिशय महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो पाहूया आपल्या या भाग पाच मधील काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, जलसंधारण विभागाची पुनर्रचना कधी करण्यात आली? तर जे जलसंधारण विभाग आहे त्याची पुनर्रचना कधी करण्यात आली? तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर जे की अ दोन हजार सतरा साली. दोन हजार सतरा साली जे आहे जलसंधारण विभागाची पुनर्रचना जी आहे ती करण्यात आलेली आहे. ऑप्शन नंबर अ हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन आपला, मृदा व जलसंधारण विभागाचे सचिव कोण आहेत? जे की सचिव कोण आहेत मृदा व जलसंधारण विभागाचे? तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर क, सध्याचे जे आहे जे की सुनील चव्हाण हे जे आहेत मृदा व जलसंधारण विभागाचे सचिव आहेत. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला तिसरा पुढील असा आहे, मृदा व जलसंधारण विभागाच्या वेब पोर्टलचे नाव काय आहे? तसे वेब पोर्टल जे आहे त्यांचं ते नाव काय आहे मृदा व जलसंधारण विभागाच्या? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की जिओ पोर्टल असं जे आहे जे की त्या वेब पोर्टलचं नाव आहे. ऑप्शन नंबर अ हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला पुढील चौथा असा आहे मित्रांनो, मणिपूर या राज्याच्या पूर्वेकडील देश कोणता आहे? मणिपूर या राज्याच्या, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब म्यानमार हे जे आहे मणिपूर या राज्याच्या पूर्वेकडील देश आहे. ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर जे आहे मित्रांनो होणार असेल. तसे मित्रांनो आपल्या राज्याला लागून जेवढे काही महत्त्वपूर्ण देशच आहेत किंवा त्यांच्या सीमा आहेत त्याबद्दल देखील तुम्ही थोडक्यात नॉलेज अक्वायर करून घ्या, कारण का त्यावर रिगार्डिंग देखील परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जात आहेत. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक पाच असा आहे मित्रांनो, जलोदर हा विकार कशाशी संबंधित आहे? जलोदर, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की पोट याशी संबंधित आहे. ऑप्शन नंबर अ हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक सहा आपला, मानवी डोळ्यामधील दृष्टीपटलामध्ये चेतापेशी कोणत्या असतात? तर चेतापेशी कोणत्या असतात म्हटलंय, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की द्विध्रुवीय चेतापेशी असतात मानवी डोळ्यामधील दृष्टीपटलामध्ये. त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक सातवा असा आहे, खालीलपैकी कोणत्या आजारासाठी लहान मुलांना त्रिगुणी लस दिली जाते? तर जी त्रिगुणी लस असते ती कशासाठी, कोणत्या आजारासाठी असते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की घटसर्प या आजारासाठी जे की त्रिगुणी लस जी आहे ती लहान मुलांना दिली जाते. तसे मित्रांनो तुम्ही अजूनही टी सी एस पॅटर्न आधारित जलसंधारण विभागाच्या परिपूर्ण तयारीसाठी आपले मित्रांनो तुम्ही एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स मिळवत असाल तर लगेच मित्रांनो तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून ते काय सर्व मिळून घ्या मित्रांनो, ज्यामध्ये आपण जलसंधारण विभागाचा परिपूर्ण A to Z T C S pattern आधारित अभ्यासक्रम मित्रांनो आपण कव्हर केलेला आहे. त्यासोबत मित्रांनो तुम्हाला सिव्हिल टेक्निकल क्वेश्चन बँक देखील त्या ठिकाणी प्रोव्हाइड करून देण्यात आला आहे, जो की परिपूर्ण टी सी एसचा सिलेबस आधारित मित्रांनो. जर तुम्ही ते मिळवला तर तुम्हाला कोणतेही मित्रांनो मार्केटमधलं एक्सपेन्सिव्ह बुक्स खरेदी करण्याची गरज नाही मित्रांनो, किंवा तुम्हाला कोणतेही कोचिंग लावण्याची गरज नाही. तुमचा परिपूर्ण अभ्यासक्रम याद्वारे कव्हर होणारा असेल मित्रांनो. कमी वेळेमध्ये चांगली तयारी करण्यासाठी तुम्ही ते नक्की मिळवा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरशी लिंक दिली मित्रांनो, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून अवघ्या पाच मिनिटांमध्ये ते सर्व काही सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून मिळू शकता मित्रांनो. आणि त्यामधलंच तुमच्या येणाऱ्या परीक्षे मित्रांनो बरेच काही विचारलं जाऊ शकते, त्यामुळे परीक्षा दृष्टिकोनातून ते खूप अतिशय महत्त्वाचं आहे, त्याचा नक्की अभ्यास करायला मात्र विसरू नका मित्रांनो. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न पाहू आपण. प्रश्न क्रमांक आठ असा आहे, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक करण्याचे अधिकार कोणाला आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की राष्ट्रपती यांना जे आहे उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक करण्याचे अधिकार आहेत. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक नऊ आपला, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोठे नाही? तर खंडपीठ कोठे नाही असं म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, पुणे या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही. बाकी औरंगाबाद, नागपूर आणि पणजी या ठिकाणी उच्च न्यायालयाचे खंडपीठ आहेत. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक दहा आपला, खालीलपैकी डॅश हा देश B I M S E C या संघटनेचा सदस्य नाही. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की मालदीव हा देश जो आहे जो की सदस्य नाही. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला अकरावा, पॉलिटिक्स ऑफ इन्फॉर्मेशन नावाचा अहवाल कोणत्या संस्थेने प्रसिद्ध केला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की फ्युचर ऑफ इंडिया फाउंडेशन या संस्थेने जे आहे जे की प्रसिद्ध केलेला आहे पॉलिटिक्स ऑफ इन्फॉर्मेशन. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक बारा, गायीला राष्ट्रमाता जाहीर करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की उत्तराखंड हे राज्य आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक तेरावा, महाराष्ट्रातील पहिले निर्भया केंद्र कोणत्या शहरात स्थापन करण्यात आले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, पुणे या शहरात स्थापन करण्यात आलेलं आहे पहिले निर्भया केंद्र. त्यानंतरचा चौदावा प्रश्न पुढील आपला, ई ऑफिस प्रणालीत कोणता जिल्हा जे की राज्यात अव्वल ठरला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, वर्धा हा जिल्हा अव्वल ठरला आहे ई ऑफिस प्रणालीमध्ये जे की राज्यामधला. तसेच हा जो आहे जिल्हा ठरलेला आहे, जर तुम्हाला तालुका विचारला असेल तर यामध्ये आर्वी या नावाचा तालुका आहे जो की यामध्ये अग्रेसर झालेला आहे. जर आर्वी तालुक्याचा तहसीलने जे आहे जे की सर्वात ई जे की सर्वात प्रथम ई ऑफिस प्रणाली वापर करून राज्याचा जे की सर्वात पहिला मान मिळवलेला आहे या प्रणालीमध्ये. ऑप्शन नंबर क उत्तर होईल. त्यामधला तालुका विचारलं तर आर्वी हा असणारा असेल.
त्यानंतर प्रश्न क्रमांक पंधरावा, नुकतीच कोणत्या राज्याने मोफत इंटरनेट सेवा देण्याची घोषणा केली आहे? तर याचं उत्तर आहे जे की ऑप्शन नंबर मित्रांनो ड केरळ या राज्याने जे आहे जे की मोफत इंटरनेट सेवा देण्याची घोषणा केलेली आहे. ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर मित्रांनो प्रश्न क्रमांक सोळावा आणि हा क्वेश्चन आपला क्वेश्चन फॉर you मधला आहे. कोणत्या व्यावसायिकाला मानद Commander of the Order of the British Empire जे की सी बी ई पुरस्कार मिळाला आहे? तर ऑप्शन आहेत अ रतन टाटा, ब आहे अजय पिरामल, क आहे आनंद महिंद्रा आणि ड आहे आदी गोदरेज. तर यापैकी कोणाला हा जो सी बी ई पुरस्कार देण्यात आलेला आहे? जर तुम्हाला याचं उत्तर माहिती असेल तर खाली कमेंट बॉक्स मित्रांनो कमेंट करून सांगा, अन्यथा आपण या प्रश्नाचं उत्तर जे की अपकमिंग आपल्या भाग सहाच्या व्हिडिओमध्ये याचं आपण मिळवणार आहोत मित्रांनो उत्तर. तर हा क्वेश्चन फॉर you मधला क्वेश्चन आहे मित्रांनो, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करा, तुमचा अभ्यास हा याद्वारे खूप अक्युअर होत असतो मित्रांनो. तर मित्रांनो असे होते आपल्या आजच्या या व्हिडिओमधले टॉप फिफ्टीन क्वेश्चन जे की आपण कव्हर केले आहेत भाग पाचमध्ये. मागील व्हिडिओचे देखील तुम्ही पार्ट पाहून घ्या, त्या व्हिडिओचे देखील तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना टी सी एस पॅटर्न आधारित आपले एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स हवे असतील त्यांनी आपल्या व्हॉट्सअप सेलरशी नक्की कॉन्टॅक्ट करा, त्यांची देखील लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो ते अतिशय महत्त्वाचं आहे, परिपूर्ण टी सी एस पॅटर्न आधारित आहे, त्याद्वारे तुमचा ए टू झेड अभ्यासक्रम हा कव्हर होणारा असेल मित्रांनो. आणि मित्रांनो सर्व काही वेळोवेळी लेटेस्ट अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला आणि मित्रांनो आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करायला विसरू नका. भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन व्हिडिओसोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.